नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या ऑल-इन-वन यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण मराठी सुगमभारती इयत्ता सहावी पाठ क्रमांक 4 दोन भाऊ या पाठाचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न आहे, मोठ्या भावाने आपल्या वाटणीतील 5 पोती छोट्या भावाला का दिली? उत्तर आहे, यंदा शेतात पीक चांगले आले होते. मोठ्या भावाने मनात असा विचार केला की आपल्या भावाचा लग्न झालेले नाही, शेतीचे सर्व कष्ट त्याला एकट्यालाच करावे लागतात, तेव्हा स्वतःच्या वाट्यातून छोट्याला काहीतरी दिले पाहिजे, म्हणून मोठ्या भावाने आपल्या वाटणीतील 5 पोती छोट्या भावाला दिली. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 2, छोट्या भावाने आपल्याकडील धान्याची 5 पोती मोठ्या भावाला का दिली? तर उत्तर आहे, छोट्या भावाने असा विचार केला की इतके धान्य आपल्याला कशाला हवे, दादाला मुले बाळे आहेत, मी तर एकटाच आहे, मला थोडे धान्य मिळाले तरी चालेल. दादाला धान्याची गरज आहे म्हणून छोट्या भावाने आपल्याकडील धान्याची 5 पोती मोठ्या भावाला दिली. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 3, खालील घटना क्रमाने लिहा. तर आपल्याला 1 ते 7 अशा घटना दिलेल्या आहेत, त्या उलट सुलट लिहिल्या गेल्या आहेत. तर आपल्याला पाठात आलेल्या घटना क्रमाने लिहायच्या आहेत. उत्तर आहे, पहिली घटना काय घडली? शेतकऱ्याच्या मृत्यूनंतर दोघांनी जमीन वाटून घेतली. दुसरी घटना, दुपारी मोठा भाऊ शेतात आला. तिसरी घटना, मोठ्या भावाने 5 पोती छोट्या भावाच्या पोत्यांच्या थप्पीत ठेवली. चौथी घटना आहे, सायंकाळी राखणदारी करायला छोटा भाऊ खळ्यावर आला. पाचवी घटना आहे, छोट्या भावाने 5 पोती मोठ्या भावाच्या पोत्याच्या थप्पीत ठेवली. सहावी घटना आहे, ते दोघे एकत्र राहू लागले. आणि सातवी घटना आहे, लोक त्यांच्या बंधुप्रेमाची वाहवा करू लागले. पाठाचे प्रश्न आणि उत्तर इथे संपलेले आहेत. व्यवस्थित प्रश्न आणि उत्तरे लिहून घ्या वहीमध्ये. धन्यवाद.